रेल्वे विभागानं दोन हजार आठमध्ये भरती प्रक्रिया राबवली होती. या भरतीसाठी आलेल्या उत्तर भारतीयांना मनसेकडून मारहाण केल्याच्या आरोपावरून मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणाची ठाणे न्यायालयात सुनावणी झाली. यावेळेला राज ठाकरे यांनी न्यायालयात उपस्थित राहून गुन्हा मान्य नसल्याचं न्यायालयाला सांगितलं. त्यानंतर न्यायालयाकडून आता हा खटला पुढे सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मुंबईसह राज्यातील सर्वच महापालिका निवडणुका येत्या काही महिन्यात होणार असून या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्ष प्रचाराच्या कामाला लागलेत. त्यात युती आणि आघाडी होणार की नाही याविषयी चर्चा रंगल्यात. या निवडणुकीच्या तोंडावर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे हे दोन्ही एकत्र आले असून हे दोघे एकत्र निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. या राजकीय घडामोडीमुळे राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा रंगल्या आहेत. अशातच उत्तर भारतीयांना मारहाण केल्याच्या आरोपाप्रकरणी दाखल असलेल्या गुन्ह्याच्या सुनावणीसाठी मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी ठाणे न्यायालयात हजेरी लावली. ठाणे न्यायालयाचे न्यायाधीश अभिजित कुलकर्णी यांच्यासमोर या मारहाण प्रकरणाची सुनावणी झाली. या सुनावणीसाठी उपस्थित राहण्याचे आदेश न्यायालयानं राज ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना दिले होते. त्यानुसार राज ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी न्यायालयात सुनावणीसाठी हजेरी लावली. राज ठाकरे यांची बाजू मांडण्यासाठी advocate Omkar Rajurkar, advocate Aditya Shirodkar, advocate Mandar Lonare असे वकील उपस्थित होते.